चंद्रभागेच्या तिरावर मोरे माऊली संप्रदायाच्या समाधी मंदिराचा शुभारंभ मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार, नामदार भरतशेठ गोगावले यांची माहिती. सदगुरू आनंददादा मोरे माऊलींच्याहस्ते नामदार भरतशेठ यांचा सहृदय सत्कार. मोरे माऊली संप्रदायाचे समाधी मंदिर चंद्रभागेच्या तीरावर पंढरपूरमध्ये उभारलं असून येत्या एक नोव्हेंबरला मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्याचा मानस सदगुरू दादा महाराज मोरे माऊलींनी व्यक्त केल्यानुसार हे काम भव्य प्रमाणात साकारण्यात येईल. काम एकदाच होणार असलं तरी पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी आणि अध्यात्माचा आवड निर्माण करणार असेल, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना, खार जमीन आणि फलोत्पादन खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी दिले. सद्गुरू मोरे माऊली सेवा समिती कोकण विभागातर्फे गुरुपौर्णिमा महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये करण्यात आलं असता संप्रदायातर्फे सद्गुरू आनंददादा मोरे माऊलींच्याहस्ते नामदार भरतशेठ गोगावले यांचा सहृदय सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नामदार गोगावले बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर सद्गुरू मोरे माऊली संप्रदायाचे अध्यक्ष अनंत पार्टे, उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, सचिव लक्ष्मण मोरे, उद्योजक दशरथ शेठ उतेकर, प्रताप कुमठेकर, सतीश शिंदे, विनायक भोसले, खेडचे राजेंद्र शेलार, कृष्णा नरे, लक्ष्मण महाराज खेडेकर, दगडूबुवा कदम तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सद्गुरू आनंददादा मोरे माऊलींनी प्रवचनामध्ये गुरुपौर्णिमा महोत्सवाला शिष्यगणांना आशीर्वाद देऊन भक्तगणांच्या उद्धारासाठी उर्वरित वर्ष तपश्चर्येत घालवले जाते. या उत्सवाला महर्षी व्यास मुनींपासूनची गुरुशिष्य परंपरा असून यासाठी गुरुपदास पोहोचल्यावर संसारापासून दूर राहून साधकाच्या कल्याणासाठी निसंग व्हावं लागतं, असे प्रवचनातून प्रबोधन केलं. यावेळी पंढरपूर इथं सहस्त्र पंगत आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचा संकल्प असल्याचं यावेळी गोरे माऊलींनी सांगितलं. सकाळी वै ज्ञानेश्वर गोरे माऊली यांच्या प्रतिमेचं पूजन गोळेगणीतील प्रकाश भाऊराव मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर श्री गुरु परंपरेच्या अभंगावर सांप्रदायिक भजन करण्यात आलं. यानंतर सद्गुरू आनंददादा गोरे मोरे माऊली पाद्यपूजा व व्यासपीठ पूजन धामणदेवीतील श्रीराम विठोबा गायकवाड दाम्पत्याच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी निगडे येथील कृष्णा मोरे खोत, बळीराम दरेकर, अनिल पवार, दिलीप साळुंखे, अनिल भिलारे, खेडच्या सुप्रिया पवार, वंदना गोळे, सुमती कुमठेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, शहर प्रमुख सुरेश पवार, ढवळेतील रमेश मोरे, दत्ता मोरे तसेच असंख्य महिला पुरुष साधकांनी यावेळी गुरुप्रती श्रद्धा व्यक्त केली आणि हजारो अनुयायांनी गुरुचरण स्पर्श करून आशीर्वाद घेतले.
एक नोव्हेंबरला आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. एकनाथ शिंदे साहेबांना बोलवावं असं आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे आणि ते आम्ही करतोय व्यवस्था. म्हणजे असो, प्रत्येकाच्या नशिबामध्ये आपला गुरूंचं स्थान फार आढळ असतं, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. फार वेळ घेणार नाही आहे, कारण गुरुशिवाय पुढे जाता येत नाही असं काय म्हणतात लोक. आणि त्या अनुषंगाने आपली दादांची आपली सहावी पिढी आज आपण वाटचाल करतोय आणि या पिढीचं काम कसं आहे, काय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून करता आजचा हा दर्शनाचा सोहळा खास करून ग्रामीण भागातल्या आपल्या सर्व लोकांसाठी आयोजित केलेला होता. मुंबईवाल्यांचा परवा झाला, कारण संध्याकाळी तिथे पण तुफान गर्दी होती. जवळजवळ हजार एक लोक त्या दिवशी दर्शन संध्याकाळचं करून आम्ही दुपारी गेलो, पण संध्याकाळचं मला चौकशी केली तेव्हा आम्हाला कळलं. तर म्हणजे असो, आणि मग आपण नितांत प्रेम करणारे सर्व मंडळी, आणि त्यासाठी हा एक दिवस दरवर्षी दादा आपल्याला इथं पोलादपूरला देत असतात. मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि ठीक आहे, आता जे काय आता पुढचं काम आहे ते लक्ष्मण मगाचपासून सांगतोय की बाराशे पंक्ती मिळाल्या, हजार मिळाल्या, सगळ्या मिळाल्या, पण त्या खपवायच्या कशा, कारण एवढ्या पंक्ती. पण असो, त्याचा उपयोग आपल्याला तिथं जी वास्तू आपण उभी करतोय त्यासाठी होणार आहे. परंतु तुमचं नाव पंक्तीमध्ये घेतलं जाणार आहे याबद्दल दुमत नाही आहे. आणि आम्हा मंडळींना जे काय तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने ते चौथ्यांदा आमदारपद मिळालं आणि त्याचबरोबर माऊलींच्या तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने सहकार्यातून मंत्रिपद मिळालं आहे. तर त्याचा उपयोग हा आपल्यासाठी काय करता येईल काय नाही याचं नियोजन आम्ही सर्व मंडळी करतोय. गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी आहेच, परंतु जी पंढरपूरला होणारी वास्तू आहे ही कायमची होणार आहे. आपण कधी असू तोपर्यंत ठीक आहे, पण आपल्या नंतरची भावी पिढी इथे.